नमस्कार मंडळी मंडळी आता आपण सावरदरी घाटामध्ये आणि सरपंच केसरी आज अ, मेगा फायनल आणि फायनलचा थरार होता आणि एक खऱ्या अर्थानं आज अ, अतितटीची लढत होती नाही का. मेगा फायनलमधनं फायनलला जवळपास तीस बाऱ्या घेतलेल्या आणि त्यामध्ये एक नंबरचा मान पटकवलेला अ, मावळ एक्सप्रेस ओम्या आणि शंभू. तर अ, मामा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज अ, सावरदरी घाटामध्ये
हम्म.
कशा प्रकारे होतं नियोजन एकदा सांगा तुम्ही.
मी प्रथमतः सावर सावरदरी गावचं ग्रामस्थांचं आणि उत्सव कमिटीचं मनापासून आभार मानतो, कारण आता लागोपाठ निमगाव झालं, दावडी झालं, असे जे घाट नियम एकदम नियम नियमाचे नियम पद्धतीने चालू आहेत आणि टायमिंगमध्ये चालू आहे आणि नियोजनबद्ध चालू आहे, त्या धर्तीवर आज सावरदरी ग्रामस्थांनी हा घाट भरवला. आणि आज निमगावची जी नियोजनाची पद्धत होती, दावडीची जी पद्धत होती किंवा दुसऱ्या कोणत्याही घाटाची पद्धत होती, त्यासारखीच एकदम उत्कृष्ट घाटाची पद्धत आणि नियोजन सावरदरी ग्रामस्थांनी केलं, त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः आभार मानतो. आणि गेले चार दिवस हा जो बैलगाड्याचा थरार या इंडस्ट्रियल झोनमध्ये सावरदरी गावात जो चालू होता, त्याची आज मेगा फायनल फायनल होती. आपल्या पुणे जिल्ह्यातल्या, नगर जिल्ह्यातल्या सर्वोत्कृष्ट बाऱ्या या घाटामध्ये सर्वांनी भाग घेतला होता आणि त्यातून त्यांनी मेगा फायनलला सत्तर बाऱ्या, सेमी फायनलला आणि मेगा फायनलला तीस पस्तीस बाऱ्या अशा या घाटाच्या राजापासून निवडल्या होत्या. प्रत्येक बारी बघण्यासारखी झालेली आहे ह्या घाटात सांगायचं म्हणलं तर. आता सेमी फायनलला फायनलला इतका मोठा थरा झाला की आता याच्यानंतरची बारी कितीत होती, त्याच्यानंतरची बारी कितीत होती अशी प्रेक्षकांमध्ये उत्सुकता होती. तीच उत्सुकता फायनल पर्यंत टिकून राहिली. घाटाला भरपूर गर्दी होती. या तालुक्याचे लाडके आमदार पण घाटाला उपस्थित होते आणि घाट अतिशय उत्कृष्ट नियोजन पद्धतीने झाला. कुठं गाडा घालण्यात कटकट नाही, टोकन पद्धतीने गाडे सोडले गेले, वेळेत गाडे उरकले गेले आणि एकदम बैलगाड्या शौकीनांना, बैलगाडा मालकांना आवडेल असा हा घाट झालेला आहे. आणि या घाटामध्ये आज फायनलच्या फायनलचा थरार चालू असताना अतिशय चांगल्या बाऱ्या होत असताना आज ओम्या, शंभू आणि रावण आणि महाकाल अशा आमच्या चारही बैलांनी म्हणजे वारिंगे साखरे आणि दाभाडे आणि पोतले पानमन आमच्या या जुगलबंदीनी आज एक नंबरची फायनल केलेली आहे. आणि चार दिवसात सर्वात आतून सर्वात आतून बारी दहा सेकंद अठ्ठ्याऐंशी मिलीनी चार दिवसात सर्वात आतून आलेली आहे. एक नंबरची फायनल पण झालेली आहे आणि त्यामुळं आमची संघटनेचे सर्व पदाधिकारी एकदम आनंदात आहेत. आणि पुन्हा एकदा मी सावरदरीकरांचे मनापासून आभार मानतो उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल.
अं, मामा, फायनलचा ज्यावेळेस थरार चालू होता, सगळ्यांना उत्सुकता होती. सेकंड लास्ट बारी होती आपली आणि बारी ज्यावेळेस झुपीत होती, ओम्याचा अचानक खान चेंज झाला. तर अं, खान चेंज करण्यामागचं कारण काय होतं नाही?
बरेच आता पाच सहा घाट झालं ओम्या आणि शंभू जे झोपत होतो आम्ही, पण असंच आमच्या मनात आलं सर्व संघटनेच्या की आपण खान बदली करून झोपू आणि त्यामुळं बरेच पाच सहा घाट झालं ओम्या डाव्या खांद्यावर शंभू उजव्या खांद्यावर होता आणि संघटनेच्या सर्व आमच्या सहकाऱ्यांनी निर्णय घेतला की आपण खान बदलून फायनलला झोपू. म्हणजे थोडक्यात पुढच्या घाटाला पण आपल्याला बाबा एक अंदाज घेऊ कशी होती बारी. खान बदलून बऱ्याच दिवसातून आपण आता खान बदलतोय. ओम्याचा जवळजवळ तर खूप महिन्यातून खान बदलतोय, शंभूचा बी जवळजवळ दोन तीन महिन्यातून खान बदलला, पण त्यांना काही फरक पडला नाही. त्या खान बदलला तरी ते आहे तेवढं त्यांनी गाड्या दाखवलेलं आहे. त्यामुळं आता आम्हाला पण थोडं आता टेन्शन नाही. घाट बघून आम्ही कधी उजवीकडं कधी डावीकडं असं खान बदलाचं नियोजन आम्ही करणार आहे.
आज अं, सगळी टीम उपस्थित होती, तर कांड्यावरती अं, कसं होतं नियोजन एक कांड्याचं?
कांड आज पुणे जिल्ह्यात ही आदत वासरू एक टॉपचं कांड म्हणून ओळखलं जातं. आमचे सहकारी आहेत नथुभाऊ दाभाडे आणि प्रतीक शेठ पोतले त्यांचा महाकाल आणि आमचे दाभाडे भाऊ आहेत यांचा रावण, हे आत्ता ह्या घडीला तरी आत्ता पुणे जिल्ह्यात टॉपचं कांद आदत वासरांमध्ये. आणि बऱ्याच दिवसापासून आमची इच्छा होती, त्यांची पण इच्छा होती की ओम्या पुढं शंभू पुढं आम्हाला कांदा झोपायचंय आणि तो योग इथं जुळून आला. आणि कांड्यांनी पण तिन्ही वेळी सिरियलला, सेमी फायनलला आणि फायनलला कांड जेवढं जो अंतर होतं साठ फूट पन्नास फूट सिरियलला तेवढंच अंतर कांड्यांनी शेवटपर्यंत ठेवलं. आज फायनल झाल्यामुळं आज चारही बैलांचं नाव ह्या पुणे जिल्ह्यात नगर जिल्ह्यात झालेलं आहे. आता लोक ह्या कांड्यांना पण मुलं प्रेक्षक ओळखणार आणि जोकडाला तर ओळखतातच, पण हे कांड पण आज फायनल मारल्यामुळं एकदम प्रसिद्ध झालेलं आहे.
आता फायनलचा थरार, सेमी फायनलचा थरार होतो, पण ज्यावेळेस पन्नास फुटावर कांडा असतं त्यावेळेस हे गाडा मालांच्या गाडा मालकांच्या मनात एक धाकधूक चालू असते, तर अं, काय सांगसान पन्नास फुटावरनं कांड्याचा जो नियम आहे?
नाही, आमच्या मनात काही धाकधूक नव्हती, कारण हे कांड टॉपचंच कांड आहे. हे कांड जरी चाळीस फुटावर जरी धरलं असतं तरी हे कांड कोणाला सापडणार नाही, एवढा आम्हाला आत्मविश्वास आहे. आणि म्हणून त्यांची पण इच्छा होती टॉपच्या बैलांपुढं आमचं कांड पळालं पाहिजे, आणि आमची पण इच्छा होती की आम्हाला बी टॉपचंच कांड लावायचं होतं. ते सगळं योग जुळून आला आणि आज ह्या बा ह्या फायनल मारल्यामुळे एक नंबर, म्हणजे चार दिवसात दहा अठ्ठ्याऐंशी कोणाचीच बारी झाली नाही आणि फायनलला एवढी आतून बारी येणं म्हणजे त्यावेळी कांड बी पळालेलं असतं आणि जोकाड बी पाठीमागून पळालेलं असतं. तर आजच्या याच्यामुळं आज आमचे सहकारी नथुभाऊ दाभाडे असतील, प्रतीक शेठ पोतले असतील, यांचं बी कांड्यामुळं आज पुणे जिल्ह्यात नाव झालेलं आहे.
आणि आज शंभू खास म्हणजे आपला ओम्या ओम्या खूप मोठा बैल आहे, पण अं, त्याच्याबरोबर शंभू पळतो. चर्चा होती की अं, शंभू ओम्या बरोबर एवढा स्पीड कसा काय लावतो?
शंभू पहिल्यापासून लहानपणापासून स्पीड लावतो. शंभूला आता दोन दाती, म्हणजे अजून दुसरा दात्याचा नीट उगावला पण नाही, दोन दाती वासरू आहे, पण क्वालिटीचं वासरू आहे. पहिल्यापासून खूप पळ आहे कांड्यावर पण. जसं आजचं कांड पळत होतं आणि ज्यावेळी या कांड्या एवढा शंभू होता त्यावेळी ह्या ह्या यांच्या एवढा स्पीड लावायचा. आता आज जे कांड होतं तेवढा लहान शंभू असताना या कांड्या एवढा स्पीड लावायचा आणि आम्हाला तो लहान असला तरी पण त्याची पळ खूप असल्यामुळं आम्हाला एक आत्मविश्वास आहे की शंभू कधी मागं हटणारा नाही. तुमची तुम्ही आजची शूटिंग नीट बघा की शंभू किती पळाला ते प्रेक्षकांनी नीट बघावा की मध्ये मध्ये उलटा शंभू वरचढ पळाला सारखा दिसतो आणि त्यामुळे तेवढे सेकंद तुटले ना.
पाहुणा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, मंगेश तानाजी पोतले.
आज अं, खरं म्हणजे आज ओम्या आणि शंभू पुढे जे कांड पळतं ते आदत वासरू, आज आपला आदत वासरू खऱ्या अर्थानं आज मोठ्या फाडामध्ये ओम्या आणि शंभू पुढे पळालेले, तर अं, काय सांगसान आजचा या बारीबद्दल काय सांगसान आज?
आज हे सर्व योगदान आम्ही सचिन भाऊ पानमन आणि उमेश भाऊ साखरे आणि जीवन शेठ लोखंडे यांना देतो.
हम्म.
ह्या तीन माणसांनी आम्हाला बैलगाडा क्षेत्रात आणलं आणि आजपर्यंत आमचं एवढा नाव आणि सगळं नियोजनच ते करतात सचिन भाऊ पानमन आमचं.
आणि अं, आज चर्चा होती आदत वासरांची घाटामध्ये की अं, म्हणजे पहिल्या दिवसापासून की ब- ओम्या पुढं जे कांड आहे ते नक्की कुणाचं आहे?
ते ओम्या पुढं लोकांची चर्चा भरपूर होती, कोणाचं आहे लोकांना माहित होते नथू शेठ दाभाडे आणि प्रत्येक शेठ पोतले आमचे बंधू आमचं गांडे मध्ये
आज अं, काय सांगसान आज अं, ज्यावेळेस खान पण चेंज झालता ओम्याचा शंभूचा आणि एक नंबर आज फायनलचे मानकरी, त्याबद्दल काय सांगसान?
असं मामांबरोबर होतो, पण आज आम्हाला तरुण युवकांना कळलं नियोजन कसं करायचं, काय करायचं आणि मामांच्या ह्याच्या मामांनी खान बदलायचं नियोजन आणि ते कसं करायचं ते पाहून आम्हाला सुद्धा प्रेरित झालो आणि एकदम म्हणजे त्याचं परफेक्ट नियोजन झालं आजचं ओम्याचं सुद्धा आणि हे सुद्धा
हम्म. ओम्या आणि शंभू बद्दल काय सांगसान आज?
शंभूचं. ओम्या शंभू बद्दल म्हणजे ओम्या म्हणजे देवच आहे बैलगाडा क्षेत्रातला आता आणि शंभू नाद नाही, ओम्याबरोबर कोणता बैल असू द्या नादच होतोय. आज आमची सुद्धा जे वादत वासर आहे ते आज ओम्या शंभूमुळं अजून प्रचलित झाली लोकांमध्ये कांड आहे.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिलं तुमचं.
आमचं नाव स्वप्नील गजानन दाभाडे. आम्ही नथुभाऊ दाभाडे यांच्याबरोबर आम्ही कंटिन्यू आम्ही कोटेश्वरची सर्व संपूर्ण आमची टीम असते.
आज अं, ओम्या आणि शंभू पुढं जे कांड पळालं, तर कांड्यावरती आपला कोणता बैल होता?
आमचा कांद्यावरती रावण हा उजव्या खांद्यावरती गोरा होता.
अं, कुठं झाली खरेदी त्याची?
आमची खरेदी नंदेश्वर या ठिकाणी, जत या ठिकाणी नथुभाऊंनी सत्तर हजाराला तो गोरा घेतला होता.
आणि आज अं, मोठ्या पडामध्ये आज अं, ओम्या आणि शंभू पुढं आज पळायला होतं, तर काय सांगसान आज?
आमची आमच्या संपूर्ण टीमची अशी इच्छा होती की ओम्या पुढं आमचा रावण हा गोरा पळाला पाहिजे. आज आम्हाला इथे राहून आम्हाला एवढं सार्थक वाटते त्या रावणचं की आमचा आनंद आज गगनात मावत नाहीये. आणि आम्ही रामनाथ शेठ वारिंगे मामांचा खूप अ, आभार मानतो की आज त्यांनी आमचं सार साथ पूर्ण केलं.
अं, शिकवायचं काम कसं केलं तुम्ही रावणचं?
शिकवायचं काम आम्ही अ, रावणला एक घोडा जोड जोडला होता पहिला.
हा.
घोड्याबरोबर त्याला इंदूरच्या घाटामध्ये पळवला. तिथे नथुभाऊंना शंभर टक्के खात्री आली की हा घोडा शंभर टक्के पळणार आहे. त्यामुळे आम्ही शंभर टक्के डेअरिंग केली.
आता किती काळ झाले असं अंदाजे त्याचे?
या गोऱ्याचे तरी पंधराच्या वरती घाट झालेले आहेत गोऱ्याचे.
पंधराच्या वेळेस झालं.
हो.
आणि आज अं, टॉपच्या पडामध्ये आज ट्रॅक्टरचे मानकरी, काय सांगसान?
आता एवढा आनंद झालेला आहे की आज आम्ही दाभाडे कुटुंबाचं सं- संपूर्ण आमची कोटेश्वरी टीम गाव असेल, खूप आनंद झालेला आहे. संपूर्ण आमची टीम पूर्ण एकत्र झालेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या घाटात जाण्याची खूप एनर्जी आता आलेली आहे.
चालते, धन्यवाद.
धन्यवाद.